धर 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 धर. असं मजबूत गेला कुत्रा तो का. डुकर केवढा गेला हटकीचा आईस जाऊ.
काय आलं काय आठव हा.
म्हणजे पानांपेक्षा मोहरच आहे रे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. डायरेक्ट बागेत ना काजूच्या. आज आपला दिवस लाचचा संध्याकाळी मुंबई. तोच एक राऊंड मारायला आलोय, बघून घेऊ आणि मग निघू. ऐ चक्का आवाज इकडचे मेले रे. हा बघ, हा एक जगला हा बघ.
शंकरचे पोर गेले सिंधुदुर्गला पिकनिकला.
हो पिकनिकला आपल्या गाण्या सोडा गेला ना. हा बघ साग लावला, केवढा मोठा झालाय मस्त. हा बारकाच राहिला
हे चार नंबर असेल मला वाटतं.
असं वाटतंय. नाही तर आता मागणं आणून लावले असतील रोपं. काय काय मेली ना, मग त्याच्या जागी नवीन रोपं लावले. थांब दाखवतो. इथे जागा बाकी होती, मग इथं एक रोप टाकलेलं आहे. इथनं
ही इकडे जागा आहे, कुठून कुठे आहे ते आता माहित नाही.
मस्त. हा बघ, हा जागा त्याची शोधायला आलाय <laughs>
कोण आहे?
युट्यूबलाच. हे बघ खालून इथून मस्त. इकडं सायली येतात रे लय.
युट्यूबला टाकणार आहे.
हम्म बाग मस्त एकदम खालपर्यंत इकडं. हा
ही माझी जागा, इथून सत्तर गुंठे आहे इथे.
हम्म, कुणाला पाहिजे असेल तर घ्या ना.
घ्यायची नाही, विकायची नाही मला. ती साफसफाई करायची आहे.
मग कोण पाहिजे असेल तर या साफसफाईला.
नाही, आणि त्याच्यावरती काजू लावायचे आहेत.
मग काजू लावायला येऊ येऊ मग.
हा, काजूने आंबे लावायचे आहेत. येस, सत्तर गुंठे जागा आहे.
अच्छा, सत्तर गुंठे जागा आहे बघा.
हे पूर्ण साफसफाई करायची आहे.
आपण मस्त साग बरं सरळ जातात, काय टेन्शन नाही सागांचं.
हा
हे बघ हे जगले चांगल्या.
हे बाई.
अरे ढिऱ्या खुटतात काय रे. हे बघ आईचा घोळ माकडांच्या माकडांनी बघ तेव्हा.
हम्म, ओरपतात ओरपतात. हा चार नंबर आहे,
हा जुना आहे, हा जुना आहे.
जुना आहे ना. श्यामा हा गावठी आहे.
हा बघ खत टाकलेला आहे की डुकरा हागून गेलेत.
टाकून गेलेत
आजच्या गावात हे बघ डुकरांनी कसा इकडे इकडे टाकलं. अरे याला पाणी नाही येत आहे.
मग
हा बघ थांब बघतो जरा.
ते बुजलं असेल ते.
बघा, पाणी येत नाही. थांब खोलतो आता.
हे बघ.
हा बघ पाणी बघ. असं धुवून घेतो, फूक मारून बघतो. नाही जात आहे. हा बदलायला लागला नाही, हा जाम झाला एकदम. ठीक आहे बघतो मी, थांबा. बघा चालू झालं पाणी बघा, बारीक बारीक पडतंय. केलंय चालू मस्त. मग तिकडं पाणी बघा किती फवारवाला झाला पूर्ण. सो जाऊया इथून. इथपर्यंत लावल्यावर पुढं जगलेत की नाही काय माहीत नाही. हम्म, हवा इथे एक जगलाय, हा एक साग जगलाय. हा इथं कोपरा माहीत नव्हता ना, मग इथे लावून टाकलेला तो बघ. कोपरा माहीत नव्हता मग टाकला इथं मध्येच एक. हा साया चला. आणि इकडे पण लावले बघ. हा एक जगला. ॲक्च्युली कसं कोपरा माहीत नसल्यामुळे तेव्हा लय गोंधळ होती रे, लय झाडी होती हवा अशी. आई यायची साफ करायची, मी बा सुट्टीत यायचो. आज जसं आता आलं ना असं लावायचो जायचो.
हम्म.
पाहाय तिथं खाली तोपर्यंत पात कापू. मग हा त्यांना सोडून टाका, बंद करा.
हा ते
ह्यांना नंतर सोडा आता, उद्या त्यांना काही गरज नाही आता काजूना. हम्म चालेल या मग. पप्पा बसले चष्मा बघत तारत नाही का.
इथे आपण बसून काम करू शकतो इंटरनेटचं.
मग तेच बोलते, थांब थोडे दिवस.
हा ऑनलाईन.
ऑनलाईन जॉब बघायचा काहीतरी आणि इथनं तिथं घर टाकायचा.
हा
तर आता खाली चाललो पात कापायला.
खाली चाललोय आम्ही गवती चहाची पाती कापायला.
चहा हम्म ते दाखवतो डायरेक्ट आता. आईने लाडू दिलेला,
<laughs> मेथीचे लाडू,
लय टणक झालाय, दगडासारखा टणक झाला.
कडक लाडू एकदम. माझा कान दुखायला लागला.
ह्याला बोला आज पाहिजे का, बोलतो नको. <laughs> त्याच्या आदल्या दिवशी बोला मला मेथीचा लाडू पाहिजे, म्हणलं ठीक आहे देतो.
तीन चार पाहिजेत.
हा एकच दिला एकामध्ये का
एक कान एक खाल्ला तर माझा कान दुखायला लागला.
कसे काय टणक झाला गुळामुळे, गुळामुळे गुळ जास्त पडलाय मला असं वाटतंय. चला आता जातो खाली. मुंबईकरांना बघा न्यायला पात किती काढली बघा, भारा एक काढला. अच्छा ह्याने सगळा कुसवून टाकला ना. हे बघा कुसव आता काप सगळीच आईच्या गावात
हे काढू मी दिसतोय.
दिसतोय म्हणजे हा सगळी चोरला ना आईला सांगतो यांनी. बाय ना हे बघा तरण
बस झाले
शाप संपवलं, लेवा लावला आम्ही मागच्या वेळेला एक खालचा दिला, आता वरची काढली, संपली सगळे बदली झालं काय.
बस झाली बस झाली बस झाली रे, बस झाले.
हा आईला बोलतो मगाशी अजून कमी होतो, बाजूवाल्यांना पाहिजे. आईला फुकट भेटते म्हणून न्या सगळी. अजून तिकडे काय तो एक रोप आहे झाला. चला पप्पा येतील आता, पप्पांनी पाणी सोडलं नाही, पाण्याचा फवारा.
आता तुझा बाण माझा बाण भरा
आता बांध रेड आहे, मला बांधायला येत नाही.
एकत्र की अलग अलग बांधतोय? अलग अलग बांध. मग तिथे जाऊन कुठे शोधत बसायचं.
बांध कसा पाहिजे तसा बांध आणि चल. मस्त फवारा झाला तिकडं.
रशी दे ना मला.
तर रशी कुठं आणू रे? धर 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 धर. असं मजबूत गेला कुत्रा तो का. डुकर केवढा गेला आटकीचा आईस जाऊले.
काय ह्याला काय आठवतं? हा
कुठं आहे तो? चल चल जाऊया चल ना.
अरे काय ह्याचा आटपतोय ना, तो गेला असेल तर का भेटणार आहे ना, धावत नाही त्याला.
अरे हल्लू गेला किती म्हातारा नाही म्हणतो बोलतो तुला. तो नाही धावणार कुठे, डुकर नाही धावणार.
पण हे काय आहे?
हे जातील जातील.
जातील जाऊया
ठेवू इथंच.
तिथं साईडला
कुठं पुढे गेला की उतरला इथं डुक्कर?
ते उतरेल तो.
इथं उतरला ना. आज बघू भेटताय काय. अबे इथनं गेला खाली तो. शरूधर आपली उतार इथं फिरेल रे तो वरती, इथं फिरेल वरती. अरे केवढा होता हा म्हातारा, त्याला चालवत नव्हता, हळूहळू धावला. अरे केवढा आहे. अबे इथनं गेलाय. तेच बोलते आवाज येते. हे मशीन लावतायत ना इथं.
धरलं करून ठेवलं नाही बघा मुलकुंड्या खायला. अरे मजबूत गेला म्हातारा यायला. हे अननस पण लावला. अरे इथनं उतरायच नाही.
कोणती लागली बघ.
मग मला पण लागले, पण तू गेला कुठे एवढा लगेच?
तो नाही भेटणार रे.
अरे वर गेले. शरो शरो दार मजबूत होता म्हातारा आहे. कुठे गेला एवढा? ह्याच्यात जर फिरला असता ना मजबूत लोला, जर वरती डोंगरात गेला ना तर लोचा होईल.
डोक्यावर तू जाणार रे.
तो सरळ वाटेला गेला. एवढा सावकाश उतरला रे भेंडी तो. शरू, हे साले आवाज नाही ना करत कुत्रे. मोती आवाज दे मोती. इथे ठेवूया. अरे पात घेऊन वाईट इथं
कुठे
पक्का इथे ठेवू. हे पात ठेवले तर बघतो डुकरावर जातो. लय मोठा आहे.
होते
थांब आवाज घे. थांब घे. चप्पलांचा आवाज येतो. इथनं
मोते.
शरू, वरनं बोल. शरू, मग ते कसे काय कुत्रे एवढी मागे राहिलेले रे? इथं आहे नाही, एवढा वर चढणार नाही रे तो. तो आला इकडे समोर आलाय.
कसला फुल आहे तो आहे
म्हातारा मस्त. अरे असंच पांढरा एक होता त्यांच्यात त्या दिवशी.
ओ बाप्पा, कुत्री कुत्री आली काय? कुत्री आली कुठं आहेत? नाही, डुकराच्या मागे आलेत, डुकराच्या मागे आलेत, वरती आले काय नाही. शेरू, ते डुकराला इकडे घेऊन आले. थोडे सोडलं ना वाटतं, पण एवढा
ते काय थांबतोय मग ना कुत्र्याला कसं
आमची नेहमीची वाट आहे बघा. खूर लागले तिथं, पाय गेला वाटतं साला. होता मोठा आज पण, आज बोलो आज भेटेल तरी, पण कुत्री साली पळाली नाही पटकन. आम्ही किती थांबणार आणि हातात काय नाही. मजबूत होता चायला, पण तो तुझा दिसला कसा नाही एवढा समोर तुझ्या? पहिला मागे बघतोय हा, बघा हा मागे बघतोय.
अरे मी मागे बघतोय आता. <laughs> एवढा मोठा एवढा मोठा होता,
आयला कसला होता अरे एवढा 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 तरी होईल रे, एवढा एवढा होईल, कमरभर भरेल.
मोठा होता.
एवढा लगेच कसा काय गेला काय माहिती. वरनं जरा स्लो आला. गावात. अरे ही बघ, हे काय रे भेटला नाही? ही कुत्री बघा इथं. शेरू कुठे गेला? शेरू, अरे राणाच्या ना आवाज तरी द्या. मी गेलो होतो कुत्र्यानो.
वास येतो ना.
बघा शेरू, तुला बोलवतो आवाज कळत नाही का रे? अरे सोडून देतात रे हे लोक, ही कुत्री सोडून देतात. अच्छा एवढा धावत आलो. मोती तुला पण ना भेटला? ए शेरू, दमली कुत्री, पाणी पितात. अरे मला काय वाटतं माहिती काय, ही वरनं जिकडनं गेली ना तो खालनं पळाला, तेव्हा ह्यांना यायला वरनं वेळ लागला.
तो तो येणार त्याच रस्त्यात जाणार सरळ.
कसला गेला बघितलंस ना, पण जोरात सुसाट पण नाही पळाला सला. अरे मजबूत होता, पण दिवसा ढवल्या नाही आता येतात, आधी कधी दिसायचे नाही त्या आयला, आता दिवसा दिसतात. मोती कुठे गेला? शिकारीचे पाहिजे होता एक कुत्रा असा मजबूत. ॲटली आहे ना, कुत्र्याने आवाज पण नाही केला गेलं ते.
हो ते
चल निघूया. मस्त एकदम नजर काय मोबाईल खिशात ठेवला, आम्ही वर चढताव आणि धाडकन असं म्हणजे हा डोंगर आहे, इथनं वरनं उडी टाकला, सपकन गेला. मोबाईल काढेपर्यंत खालच्या बांधात गुल. हे घे तू आता, दमलो मी. आता ह्याला पाच घ्यायला सांगतो, दमलो मी. ए इथून पाकाडी बोलतोय ना टाकायला. हे पण एक वाट बघ अशी वर खाली आहे. पिशवीला ना डायरेक्ट. हा चल घे गोयलाच्या मायला.
चला मुंबई आता गाव संपला. अरे पावसात ही काय वाट दिसतच नाही.
ही सांग, ही पाखाडी बनवायची आहे पूर्ण.
मदत करा ना.
दिस नाही मदत नाही, निधी देते ग्रामपंचायत, निधी देते.
अच्छा हा
दीड लाख,
दीड लाख रुपये होईल काय रे?
दीड लाखाचा निधी देते आणि वरती एक लाखाचा आहे, म्हणजे अडीच लाख.
दोन दोन चिरे टाकले तरी होईल ना?
काय दोनशे रे, चार लागतील, तीन तीन लागतील.
मग चार नको, लय मोठी होईल. हा तीन ठीक आहे. ह्या दगडा दगडा बिगड्यात ना?
वरती किती आहेत ते बघूया ना आता.
हा
वरती किती आहेत ते बघूया. तीन आहेत की चार आहेत ते.
वरती चार आहेत वाटतं.
मग तेवढंच करावं लागणार.
वरती दाखवतो चिरे. त्याच्या मागे गेला बघा, पाय कसा लाल लाल झालाय. चल या या, दमला बिचारा. हा पाकड्या लागल्या मस्त, पाकड्याने जात होता. भारी बनवले मस्त. राहील ना रे?
काय
वर्ष काढला नाही बघ, सिमेंट निघाला. हे थेंब थेंब घालतात ना झाडाचे. त्याच्या बघा ही चढण भारी पडायची माहिती आहे ना?
नाही, मटेरियल चांगलं वापरतो.
ते पण एक आहे. आता काय बोलणार, पैसे संपतात मग कसा मटेरियल चांगला वापरणार.
नाही, ज्या हिशोबाने व्यवस्थित बनवा ना.
मोती हम्म बघा इथं फाटायची हंड घेऊन यायचो तेव्हा काय रे.
हम्म.
आईच्या गावात जीव निघायचं इथं. चढण बघ अशी. आता इथं सपाट केला म्हणून आयला लाकडं कुठं आला वरनं? प्रशांत इथनं वरनं आलेला.
हम्म.
आलूचं झाड कुठं आहे?
हा काय
हां तिथनं त्या भोगद्यातनं आलेला, हात मोडलेला त्याचा. अबे इथनं आलेला प्रशांत वरनं खाली.
हा
बारका होता डायरेक्ट खाली. हो इथं मस्त सपाट केलेला आता. हा काय चढा वाटत नाही आता रे. आलो गाव, आलो गावात. त्या मायला डुकरांची व
पंच्याहत्तर हजार ते काम केलं.
किती काय बोलतोयस?
पंच्याहत्तर हजार. मग संजय मारुती अब्दुल.
अरे पंच्याहत्तर हजार आहे, मग काम होत आहे आपलं ना.
मग आरामात अडीच लाख आहेत.
हम्म डुकरांच्या मागणं जाऊन काय झालं? सगळं चिकन. हे काय आहे हे हिरवं हिरवं काय किडी सगळ्या.
ते काय ते अंदाज लागू लेपा.
अच्छा निघत पण नाही ते.
हम्म नाही नाही,
डुकरा भारी पडली.
लेपा लेपा.
अच्छा ते धुवून जातील काय?
ते सुकले जाते,
हो, पहिले पैसे घरी यायचं, आफ्रिकनचे लोक फिरायचं. आता कोण सगळी बंदुके गेली बंदुके
काय डुकरा नाही भेटली. तो कुत्रा पण लांब झाला
सुकले जाते.
गेल्या.
आणि हा पण लांब झाला. आई काय पाकडते तांदूळ? काय करते हे तांदूळ खराब झाले.
नाही.
त्याला तिथं कशाला बसवता? ये खाली बस, ये इकडे, इथे इथे बांधा, इकडे इकडे बाबा, इथे बांधा.
ये इकडे खाली.
आणि बसलाय. चला बाबा गावाला जायचं, मुंबईला सॉरी गावाला नाही जायचं. सगळं सामान भरायचं.
चड्डी सफेद कड येऊ दे.
पॅन्ट नको ती,
ही
कपडे
ही पेन नको.
नको. चला हे बघा पप्पाई
ही गावाला होती.
नको ठेवते बाप्पा ना. दोन अजून घेतल्या पपई.
करू दे होय.
चला बॅग भरतो आणि मग चला आता जेवूया मस्त. आजचा आजचा दिवस गावचा. आईने काय बनवलं बघूया. आई ग. चला मी निघून तर तयार आहे, हात बीत धुवून झालं. आईने मस्त अंडा भुर्जी केला नाही, अंडा भुर्जी आणि भाकरी तांदळाची मस्त खातो आणि मग गाडीला निघू, मग डायरेक्ट दापोलीत भेटू. चला मग. ते बघा लाईट आली मस्त. चला चाललो आज मुंबईला स्लीपरनी मस्त, एकदम भारी ना, एकदम स्लीपर मस्त. चलो बाय बाय, गुड नाईट.